नमस्कार, आज मी बनवले आहेत मोमोज. तर ते कसे मी बनवले आहेत ते आता तुम्हाला दाखवणार आहे. मी पहिल्यांदाच केले आहेत घरी, खाल्ले आहेत 2-3 वेळा, पण घरी बनवलेच नव्हते मी कधी. तर बघा कसा आकार आणि कसं काय बनवलं आहे ते. तर चिरलेला कोबी बारीक चिरलेला गाजर घेतला आहे. गाजर जरा लाल भडक नाही, थोडा फिक्का फिक्का आहे. शिमला मिर्च घेतली आहे, कांदा आहे बारीक चिरलेला, चवीपुरतं मीठ घातलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. कोबीची भाजी म्हटलं की मुलं अजिबात खात नाही, तशीच राहते. पण म्हटलं चला मोमोज करून बघूया, कोबीची भाजी तरी संपेल. मग हे सर्व मीठ आणि ते एकजीव करून घेतलं आणि एक्स्ट्राचं पाणी असं पिळून घेतलं. मीठ घातल्यामुळे ते पाणी सुटतं, ते व्यवस्थित असं पाणी कांदा चिरल्यामुळे आणि कोबी बारीक चिरल्यामुळे पाणी सुटतं, ते काढून घेतलं. आणि कारण आपण ते सारण भरल्यावर ते ओलं होईल म्हणून मिरची घातली आहे 2 बारीक चिरून आणि काळी मिरी पावडर आणि कुटलेला लसूण, आलं लसूण घातलं आहे पण व्हिडिओ आला नाही. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं असं. काळी मिरी पूड घातल्यावर स्वाद छान येतो. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि कोथिंबीर काय माहीत घालतात का नाही, पण मी घातली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपण पारीसाठी तयारी करूया. चवीपुरतं मीठ, थोडंसं तेल घालणार आहे. आणि तो गोळा मळून घेणार आहेत मी. थोडं थोडं पाणी घालून गोळा तयार करून घेणार. छान असा सैलसर गोळा मळून घेऊया आणि थोडा 5 मिनटं झाकण ठेवून वाट बघूया. तर 5 मिनिटांनंतर छोटे छोटे गोळे तयार करून घेऊन अशी पारी लाटूया. केल्यावर सगळं छान लागतं, पण दिवाळीत करंजी वगैरे करायला कंटाळा येतो, तर त्या मोमोजला सुद्धा तेवढाच त्रास आहे. एक एक पारी करा, आतमध्ये भरा. पण म्हटलं चला कोबीची भाजी कशी संपवायची, तर काहीतरी एक वेगळा जुगाड करून. तर हे असा जसा आकार येईल मोमोजचा आकार तर रिअल आपल्याला येणार नाही, जसा आपल्याला येईल तसं, कुठला मोदकासारखा कुठला करंजीसारखा असं वेगवेगळ्या आकाराचे करून घेतले. चाळणीला तेल लावलं. इडली पात्रात पण आपण वाफवून घेऊ शकतो, पण मी चाळणीतच वाफवून घेतलं आहे. कढईत पाणी ठेवलं आणि वरती चाळणी ठेवली.
जरा मोठ्या साईजचेच बनवले आहेत. झाकण ठेवून आपण ते वाफवून घेऊया. छान झाले आहेत, सुगंध पण छान येत आहे. हे बघा, असे तयार झाले आहेत वेगवेगळ्या आकाराचे. कुठला ओरिजिनल आकार आहे काय माहीत नाही, पण जसे येतील तसे बनवले आहेत. शेवटी चव महत्त्वाची. हे असे छान मोमोज घरच्या घरी मुलं अगदी आवडीनं खाल्ली. भाजी बनवली असती तर अजिबात खाल्ली नसती, पण हे अगदी चटकापट सगळे संपवून टाकले. तर असे गरमागरम घरच्या घरी खायला कमी पैशामध्ये, कमी खर्चामध्ये मेयोनीजसोबत आणि नुसते खाल्ले तरी काही हरकत नाही. त्याच्यात मिरची घातली आहे, काळी मिरी पावडर घातली आहे, त्याच्यामुळे झणझणीत छान लागणार आहेत खाण्यासाठी. तर हे असे रेडी आहेत आपले घरगुती मोमोज. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.